Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मुळी बंद होती गेली.
बंद होती मुळी. आपली सुरुवातीला ज्यावेळेस आपण डोस दिला त्यावेळेस तुमच्या झाडाची मुळी पूर्ण बंद होती. 10 दिवसामध्ये मुळे रूट मॅजिक दिल्यानंतर आपली झाडाची मुळी किती वाढलेली आहे? कोळे या भागामध्ये डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर जे प्लॉट आहे ते आपल्या शेतकरी समोर उभे आहेत. तर एक मिनटं तुमचे ओळख करून द्या शेतकऱ्यांना. नाव सांगा आपलं.
माझं नाव हिम्मतराव नाना कोळेकर,
बरं.
गाव कोळे.
आपल्या डाळिंबाच्या स्टेज म्हणजे एक 10 दिवसापूर्वी मी प्लॉटवरती आलो होतो, त्यावेळेस आपल्या डाळिंबाचे म्हणजे काय पोझिशन होती? मुळी चालू होती का डाळिंबाला?
मुळी बंद होती गेली.
बंद होती मुळी. बरं, त्यावेळेस आपण काय दिलं होतं तुम्हाला मुळीसाठी?
आणि
रूट मॅजिक दिलं होतं.
हां, रूट मॅजिक.
बरं, रूट मॅजिक सोडून किती दिवस झालं तुम्ही?
10 दिवस झाले.
10 दिवसामध्ये आज आपण 10 दिवसानंतर परत प्लॉटवरती आलोय मी. तर 10 दिवसामध्ये तुम्हाला मुळी चालू झालेली दिसली का?
होय, म्हणजे थोडी थोडी चालू झाली अजून.
100%?
क्लिअर नाही, पण थोडी थोडी चालू झाली.
चालू झाली मुळी, चालू झाली मुळी. आणि दुसरं आपण साईजसाठी बायोसृष्टी दिलं होतं.
बायोसिस्टम.
बरं, साईजसाठी तुम्हाला फरक जाणवला का?
फरक थोडं थोडं जाणवायला लागला आहे.
म्हणजे पाहिजे तेवढा तुम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही.
अजून क्लिअर नाही, पण फरक आहे, 50% फरक पडला आहे.
पण ते का भेटलं नाही की त्याचा विषय तुम्हाला सांगतो की आपली सुरुवातीला ज्यावेळेस आपण डोस दिला त्यावेळेस तुमच्या झाडाची मुळी पूर्ण बंद होती.
हां.
मग ते मुळी चालू होऊन अपटेक व्हायला थोडासा वेळ गेला, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तेवढा त्याचा रिझल्ट भेटला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी साईजसाठी त्यांनी बायोसृष्टी दिलं होतं. तर साईजसाठी त्यांना पण थोडासा फरक म्हणजे रिझल्ट भेटलेला आहे आणि मुळीसाठी पण रिझल्ट भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण ह्या बागेसाठी आपण रूट मॅजिक दिलं होतं सुरुवातीला. रूट मॅजिकचं आपण मुळी चालू झाले का नाही ते पण बघणार आहे. आणि दुसरा विषय आपण साईजसाठी दिलं होतं, बायोसृष्टी दिलं होतं, मग ते पण आपण बघणार आहे अपडेट त्याची. परत आपण दुसऱ्या भागामध्ये बघणार आहे की 20 दिवसानंतर आपण बघणार आहे की बाबा त्याची अपडेट काय भेटली ते पण बघणार आहे आपण. आणि आता आपण बघूया की झाडाची मुळी चालू झाले का नाही ते पण बघणार आहे आपण. या बघूया आपण. 10 दिवसामध्ये मुळे रूट मॅजिक दिल्यानंतर आपली झाडाची मुळी किती वाढलेली आहे. इथं बघू शकता की आपण ह्या प्लॉटला फुगवणीसाठी आपण बायोसृष्टी दिलं होतं 8 दिवसापूर्वी. तर बघू शकता इथं आपण चिकट टेप लावलेली होती.
एक 15 दिवस.
आपण नंतर अजून एक 8 दिवसानंतर आपण बघणार आहे की बाबा याच्यामध्ये किती बदल होतोय. पुढील भागामध्ये आपण ह्याची अपडेट जाणून घेणार आहे. धन्यवाद.